नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे आरतीताई यांची. त्यांचं पूर्ण नाव दिलेलं नाही, त्यांनी नावं द्यायला विसरू नका जेणेकरून मला नावं घेता येतील. तर आरतीताईंची कमेंट अशी आहे की 30 साईज 1 टक्स बंद गळ्याचं पेपर कटिंग हवं आहे त्यांना. तर त्या पेपर कटिंगसाठी आज आपण पेपर कटिंग करणार आहोत. आणि बंद गळ्यासाठी म्हणजेच 30 साईज बंद गळ्यासाठी आपल्याला शोल्डर मुंड्याचे माप किती घ्यायचे मी सविस्तरपणे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला जर paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व साईज सर्व प्रकाराचे paper pattern अवेलेबल आहेत. कटोरी, प्रिन्स कट, 4 टक्स अशा पद्धतीचे मी 4 टक्सला टिक करून दिलेले असतात. टक्स पॉईंट, पाठीमागचा भाग असतो, पुढचा पार्ट असतो, क्रॉसपट्टी असते, बाही असते. हे जर तुम्हाला सर्व प्रकाराचे किंवा सर्व साईजचे paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुम्हाला कॉलवरती सविस्तर पूर्ण माहिती दिली जाते. paper pattern घेतल्यानंतर तुम्हाला लाईफ टाईम सपोर्ट असतो. मी स्वतः तुमचे कॉल रिसीव्ह करून तुम्हाला सविस्तरपणे माहिती देत असते. तर इथं आपण आरतीताईंच्या कमेंटवरून आज व्हिडिओ बनवत आहोत. तर 30 साईज त्यांना बंद गळ्याचं 1 टक्स paper pattern हवं आहे, म्हणजेच पेपर कटिंग हवं आहे. सर्वात आधी आपण इथे सरळ लाईन मारून घेऊयात, कारण कापड हा जो आहे तो क्रॉसमध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले जे paper pattern आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, फाटत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही, 100% गॅरंटी आहे. आणि ब्लाऊजचेच paper pattern आपल्याकडे अवेलेबल आहे असं नाही, परकरचे सुद्धा paper pattern आहेत, नऊवारी साडींचे सुद्धा paper pattern तुम्हाला मिळून जातील. सर्वात आधी आपल्याला उंची टाकून घ्यायची आहे. तयार उंची 12 इंच, त्यात 1 इंच ॲड करायचं आहे, म्हणजेच 1 इंच अधिक करायचं आहे. 13 इंचवरती टिक केलेलं आहे. तुमची जी काही उंची असेल त्या उंचीचं माप टाकायचं आहे, तयार उंची जी काही असेल ती, आणि त्यात आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे. शोल्डर घेणार आहे मी 6.5 इंच, मुंडा घेणार आहे 6.5 इंच, चेस्टचं माप टाकून घेऊयात. 30 साईज आहे, 30चा चौथा भाग 7.5 इंच आणि बंद गळ्याचं असल्यामुळे आपल्याला 0.75 इंच, आपल्याला 1 इंचापेक्षा पाव इंच कमी असं आपल्याला वाढवून घ्यायचं आहे घडीमध्ये. ते लुजिंगसाठी वाढवत असतो, ही लुजिंग आहे. आणि इथून आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण इथे मापं टाकत असतो. हे माप खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवायचं आहे प्रत्येकाने. हे जे मापं टाकलेत आपण, हे मापं आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. बंद गळ्यासाठी आपल्याला गळ्याचं माप घ्यायचं आहे 3.5 इंच.
1 इंच उंची. आता ही तुम्ही म्हणत असाल बंद गळा म्हणताय आणि 1 इंच उंची टाकतायत, बरोबर. तर आपलं जे अर्धा इंच आहे हे शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे आणि अर्धा इंचला आपला गोल तयार होणार आहे. म्हणजेच गळ्याला जो आपण गळपट्टी लावतो ती अर्धा इंचची जाणार आहे. असं 1 इंच आपण इथं घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला बंद गळ्यासाठी आकार द्यायचा आहे. तर इथं आपल्याला अर्धा इंचवरती टिक करायचं आहे. इथं रेष मारून घेऊयात. बंद गळ्याचा आहे तर अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं आहे. तर इथं मी अर्धा इंच डाऊन करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. 1.5 इंचवरून मुंड्याला शेप द्यायचा आहे. अशा पद्धतीने मी मुंड्याला शेप दिलेला आहे, बघू शकता. जे आपण लुजिंगसाठी टिक करून घेतलेले 0.75 इंच तिथून आपल्याला टिक करायचं आहे आणि थोडं पाव इंच खाली असा आकार द्यायचा आहे, जेणेकरून आपला मुंड्याचा आकार छान गोल गरगरीत येईल. कमरेचं माप टाकून घेऊयात. 26 इंच मी इथे कंबर घेणार आहे. कंबरचा चौथा भाग प्लस 1 इंच पाठीमागचा टक्स प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. यामध्ये लुजिंग वाढवायची गरज नाही, कमरेमध्ये लुजिंग वाढवायची आपल्याला गरज नाही, चेस्टमध्ये फक्त लुजिंग वाढवायला लागतं. तर इथं आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. तर पाठीमागे बंद गळ्यासाठी तुम्ही कुठल्याही प्रकाराची पाठीमागे इथं डिझाईन टिक करू शकतात. आणि जे टक्सचं माप आहे ते मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितले, तुम्ही सगळे व्हिडिओ आपले बघा. तर टक्सचं माप आपण कसं घेतलं पाहिजे ते मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितले, ते सर्वांसाठी लागू आहे. म्हणजे कुठलंही paper pattern तुम्ही कट करत असाल त्यासाठी पाठीमागचा टक्स आपल्याला तसाच घ्यायचा आहे. तर आता आपण कट करून घेऊयात. हा पाठीमागचा भाग आहे, गळाही मी इथं कट करून घेतलेला आहे. हा झाला आपला पाठीमागचा भाग. आता आपल्याला पुढचा भाग कट करायचा आहे. पुढच्या भागासाठी अर्धा इंच शिलाई मार्जिन आपल्याला सोडायचं आहे. जर तुम्ही पाठीमागे हुकलूक पट्टी घेत असाल तर अशा पद्धतीने अर्धा इंच सोडून मग शोल्डर मुंड्याचे माप टाकायचे. पण मी पाठीमागे हुकलूक पट्टी घेतलेली नाही, पुढच्या साईडला घेतलेली आहे. पुढच्या साईडला आपण अर्धा इंचावरती टिक करून घेऊयात. हे आहे आपलं शिलाई मार्जिन. असंच शिलाई मार्जिन पाठीमागच्या भागाला जर तुम्हाला हुक घ्यायची असतील तर असं अर्धा इंच टिक करायचं आहे आणि इथून हे अर्धा इंच सोडून आपल्याला शोल्डर मुंड्याचे माप टाकायचे. तर आपण हा भाग ठेवून घेऊयात आणि आहे तसं टिक करून घेऊयात.
गळा रुंदी, शोल्डर, मुंडा, साईड, उंची. तर उंचीमध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायला लागतं. किती इंच प्लस करायला लागतं? अर्धा इंच. अर्धा इंच मोजून प्लस करायचं आहे. तर हा भाग आपण साईडला ठेवून देऊयात. आता आपण पुढच्या गळ्याची उंची टाकून घेणार आहोत. पुढच्या गळ्याची उंची तुमची जी काही असेल ती मी इथे 5.5 इंच पुढच्या गळ्याची उंची घेणार आहे. इथं सरळ लाईन मारून घेते. 5.5 इंच पुढच्या गळ्याची उंची म्हणजे 6 इंचवरती मी इथे टिक करणार आहे. तुमची जी काही उंची असेल त्या उंचीवरती तुम्हाला टिक करायचे. 3.5 इंचचा आपल्याला बॉक्स करायचा. जसं आपण गळा रुंदी 3.5 इंच घेतलेली आहे सेम त्याच पद्धतीने इथं आपण सरळ लाईन करून घेऊयात. आता आपल्याला काय करायचंय, असा जर गळ्याला आकार दिला तर आपला गळा पसरट होऊ शकतो, बरोबर, चेस्ट दिसू शकते. त्यासाठी आपल्याला गळ्या साईडला मायनस करून घ्यायचं आहे. 1 इंच मी मायनस करत आहे. किती इंच मायनस केलं आहे? फक्त खालच्या साईडने जिथं आपण आकार देतो तिथं आपल्याला मायनस करायचं आहे. वरती आपला जो गळा रुंदीचा भाग आहे तो तेवढाच राहणार आहे. इथं जर कमी केलं तर हा भाग जॉईन करताना कमी जास्त होऊ शकतो, म्हणून तिथं कमी करायची गरज येत नाही. फक्त इथून ह्या साईडने आपल्याला 1 इंच मायनस करायचं आहे आणि गळ्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जो काही शेप द्यायचा असेल गळ्याला तो तुम्ही देऊ शकता. मी इथं सिंपल गोल गळ्याला शेप दिलेला आहे. मुंड्याला आकार देऊन घेऊयात. हे जे 1.5 इंच 2 इंच शिलाई मार्जिन असेल हा आकार एकच आला पाहिजे, वेगवेगळा दिसला नाही पाहिजे. तर इथं आपला हा पुढचा भाग टिक झालेला आहे. आता आपण टक्स पॉईंट टिक करून घेऊयात. टक्सची उंची आधी मी रुंदी टिक करून घेते. 30 साईज आहे तर 3 इंच वरती पॉईंट केलेला आहे. आता उंची, टक्सची उंची 9.5 इंच असेल तर 10 घ्यायची, 8.5 असेल तर 9 घ्यायची. मी इथे 9 इंच घेणार आहे. इथून परत पुन्हा मोजून घ्यायचे. हा जो पॉईंट आहे हा आहे. इथून सरळ लाईन मारून घेऊयात. 0.75 इंच ह्या साईडने 30 साईज आहे, 30 साईजसाठी 0.75 इंच ह्या साईडने, 0.75 इंच ह्या साईडने असं आपल्याला टक्सची इथं रुंदी घ्यायची आहे. दोघंही साईडने सेम घ्यायची आहे, कमी जास्त नाही. तर इथं आपण अशा पद्धतीने टिक केलंय. वन टक्समध्ये 3 प्रकार आहेत. बंद गळा one tucks, deep neck one tucks म्हणजे पुढचा पाठीमागचा डीप नेक, आणि 3 piece one tucks. 3 piece one tucks म्हणजे काय होतो, की क्रॉसपट्टीवाला येतो तो 3 भाग होतात. मग पुढचे हे 2 भाग आणि पाठीमागचा एक भाग असे 3 भाग होतात. मग त्याला क्रॉसपट्टीचं वन टक्स पण म्हणतात. तर क्रॉसपट्टीचं त्यांनी तसं लिहून पाठवलेलं नाही. तर क्रॉसपट्टीचं वन टक्सचे मापं जरा वेगळे असतात. क्रॉसपट्टी त्यातनं आपल्याला मायनस करायची असते. तर हे बिना क्रॉसपट्टीचं मी दाखवत आहे. तुम्हाला असे कुठल्याही प्रकाराचे व्हिडिओ बघायचे असेल तर डिटेलमध्ये मला माहिती देत जा, तुम्हाला कुठल्या प्रकाराचं, कुठल्या साईजचं, किती इंच बाही असं हवं आहे ते, जेणेकरून मला व्हिडिओ बनवायलाही सोपं जाईल आणि तुम्हाला समजायलाही सोपं जाईल. तर इथं हे जे अर्धा इंच आहे यावरती आपण अशा पद्धतीने क्रॉसमध्ये लाईन मारून घेऊयात. इथंही आता हा जो 1.5 इंच हा भाग आहे, आपण हे 1.5 इंचावरती टीप घेऊयात. तर इथं काय होईल, मायनस होऊन जाईल, म्हणजे कमी पडेल कमरेमध्ये. तर आपल्याला काय करायचं आहे, आधी कमरेचा चौथा भाग काढायचा आहे. हे अर्धा इंच सोडून कमरेचा चौथा भाग 6.5 इंच, 2 इंच शिलाई मार्जिन आणि इथून 1.5 इंच मोजायचं आहे. हा भाग अशा पद्धतीने क्रॉसमध्ये येईल, अगदी थोडा नॉर्मल, कारण इथं 1 इंच कुठलं शिल्लक राहिलेला कापड आहे, जो पाठीमागे आपण टक्ससाठी एक्स्ट्रा घेतलेला आहे तो कापड शिल्लक आहे, त्यात फक्त आपल्याला अर्धा इंच टाकायला लागलंय. आता हे का वाढवलं आपण, नेहमी काय करत असतो, कमरेचा चौथा भाग अधिक 2 इंच, बाकी राहिलेला कापड कट करतो. पण इथं आपल्याला कट करायचं नाही, कारण आपल्याला हा टक्स घ्यायचा आहे. टक्समध्ये कापड जो राहणार आहे तो टक्समध्ये जाणार आहे, कमरेत कापड कमी पडू नये त्यासाठी आपण इथं 1.5 इंच वाढवून घेतलेला आहे. तर इथं अशा पद्धतीने हे टिक करून घेतलेलं आहे. पुढचाही भाग आपला अतिशय सोप्या पद्धतीने मी टिक करून दाखवलेला आहे. आता आपण याला कट करून घेऊयात. आपल्याकडे वन टकचे सुद्धा paper pattern आहेत. कटोरी, prince cut, 4 tucks, boat neck, boat neck princess cut, boat neck 4 tucks, 3 piece princess cut, 2 piece princess cut, 1 tucks. 1 टक्समध्ये 3 प्रकार आहेत, बंदगळा 1 tucks, boat neck 1 tucks, 3 म्हणजे क्रॉसपट्टीवालं 1 टक्स. हे सर्व प्रकार आपल्याकडे मिळून जातील. सब्यसाची परकरचे paper pattern आहेत. तर अशा पद्धतीने हा आपला पुढचा भागही कट झालेला आहे. मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने कट करून दाखवलेला आहे. इथं आपल्याला खाचा पाडायचा आहे, म्हणजेच थोडं कट करून घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला या टिपा घ्यायच्या आहेत. मी स्टिचिंगचा व्हिडिओ याआधी शेअर केलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. खूप सुंदर blouse बसतं वन टक्स, आणि वन टक्समध्ये जर कप टाकला तर अजून सुंदर बसतं. तर अशा पद्धतीने आपला हा पार्ट ठेवायचा आहे आणि जे तुम्ही अर्धा इंच वाढवलेलं होतं ते इथं बरोबर मायनस झालेले बघू शकता, अगदी बरोबर आहे. इथंही तसंच आहे. हा जो भाग आहे हा आपण जेव्हा टीप घेऊ तेव्हा तो शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे, तर बरोबर सरळ होऊन जाणार आहे. आणि बरोबर अर्धा इंच इथं शिलाई मार्जिन आहे. हा पुढचा भाग पाठीमागचा भाग आपला तयार झालेला आहे. तर आता आपण बाही कट करूयात. बाहीची उंची त्यांनी सांगितलेली नाही, बाही मी माझ्या मनानेच कट करणार आहे. जर तुम्हाला परफेक्ट मापं हवे असतील तर पूर्ण मापं लिहून पाठवायचे आहेत आणि त्यासोबत नाव लिहायला विसरू नका. ज्या ताईंचे पूर्ण मापं असतील, नाव असेल त्यांचाच मी रिप्लायवरून लवकरात लवकर व्हिडिओ बनवणार आहे. अर्धा इंच हे शिलाई मार्जिन, राहिलेला जो कापड आहे एक्स्ट्राचा तो आधी कट करून घेऊयात. बऱ्याचशा ताईंना मोठी बाही कट करण्यात खूप अडचण येतात, तर ते माप टाकणार आहे. तयार माप आहे 10 इंच, वरती अर्धा इंच शिलाई मार्जिन. तर आता आपल्याला काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग हे माप टाकायचं आहे, म्हणजेच 7.5 इंच प्लस अर्धा इंच. इथून आपल्याला घ्यायचं आहे 3.5 इंच. 2 इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेलं तर इथंही 2 इंच घ्यायचं आहे. दंडघेरचं माप टाकायचं आहे 5 इंच इथं दंडघेर घेणार आहे. प्रत्येकाचा दंडघेर 5 इंच असेल असं नाही, 5.25 5.5 असाही असू शकतो. म्हणून आपल्याला आपल्या ब्लाऊजवरून दंडघेरचं माप घ्यायचं आहे आणि टिक करायचं आहे. हे आहे आपलं शिलाई मार्जिन. तर आता आपण बाहीला शेप देऊन घेऊयात. अशा पद्धतीने आपण इथं बाहीला शेप दिलेला आहे आणि बाहीचा जर शेप तुमचा व्यवस्थित असेल तर काखेमध्ये फुगा येत नाही, परफेक्ट फिटिंग फिनिशिंग बसत असते. जर तुम्हाला बाहीमध्ये प्रॉब्लेम येत असेल तर बाहीची पेपर कटिंग जास्तीत जास्त करा. आपले जे paper pattern आहे त्याच्यावरून बाहीला फुगा येणार नाही, काखेमध्ये कापड गोळा होणार नाही, शोल्डर गळत नाही, अगदी परफेक्ट माप आहे. ज्यांना कुणाला हवे असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर इथं 30 इंचाची आपली वन टकची बाहीसुद्धा कटिंग झालेली आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही बाहीसुद्धा कट करून मी दाखवलेली आहे. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.